नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज koregav hindkesri मैदानाचा फायनल फेरा आपल्याला बघायला मिळाला. या फेऱ्यामध्ये काटाकीर लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. मित्रांनो, आजच्या या मैदानात koregav hindkesri मैदानात 3 नंबरचा मान पटकावला तो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि त्याच्यासोबत होता तो वादळ. तुफान अशी गाडी पळाली, टॉपची गाडी पळाली. तसंच मित्रांनो, या मैदानात द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि मथुरसोबत तो मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा राजा. मित्रांनो, या जोडीने मित्रांनो द्वितीय क्रमांक केला आहे. तुफान असा पळाला गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा मथुर आणि राजा ही जोडी जबरदस्त पळाली. तसेच मित्रांनो, koregav hindkesri 1 नंबरचा मान पटकावला तो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा स्वराज 855 आणि त्याच्यासोबत तो आदत किंग जलवा. मित्रांनो, या जोडीनेसुद्धा यावर्षी आपला नवीन चेहरा मित्रांनो या मैदानात भेटला. तुफान अशी गाडी पळाली स्वराजची आणि त्याच्यासोबत तो जलवा, टॉपचा स्पीड लागला होता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तसेच मित्रांनो, bakasur आणि सुंदरसुद्धा पब्लिकने गाडी लागली होती, थोडक्यात गाडी फॉल झाली, नाहीतर निकाल थोडा वेगळा असता. तसेच दादा सरकार यांचीसुद्धा नंदी मित्रांनो जबरदस्त पळाले. जेवढी नंदी फायनल राहिले होते तेवढे सर्व नंदी मित्रांनो जबरदस्त पळाले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात.